नमस्कार, SHRI SWAMI SAMARTH, JAI JAI SWAMI SAMARTH. चांदीचा हत्ती घरी ठेवण्याचे 9 फायदे आज तुम्हाला मी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घराच्या उत्तर दिशेला हत्तीची जोडी ठेवल्याने पैसा येऊ लागतो आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते. सोबतच पैशाचे नवीन स्रोत उघडू लागतात आणि करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती होण्याची शक्यता वाढते. सोबत चांदीची हत्तीची जोडी ठेवल्याने त्यांचे चेहरे एकमेकांकडे असावेत याकडे सुद्धा आपण लक्ष दिले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे घराच्या उत्तर दिशेला चांदीची भक्कम हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर वाढते. व्यक्तीची इच्छाशक्ती प्रबळ असते आणि सामाजिक आणि राजकीय पातळीवरही त्यांचा आदर वाढतो. सोबतच कुंडलीमध्ये जर 5व्या किंवा 12व्या स्थानात बसलेला राहू त्रास देत असेल तर घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने राहूला शांती मिळते. त्यामुळे मुलांनाही त्रास होत नाही आणि व्यवसायातही नफा मिळतो. कुटुंबामध्ये सुखशांती राहण्यासाठी हत्तीची सोंड खाली झुकलेली असेल अशा प्रकारे हत्तीची मूर्ती ठेवल्यास तुम्हाला लाभ होतो. जर तुम्हाला चांदीच्या हत्ती ठेवता येत नसेल तर तुम्ही पितळेची मूर्ती किंवा हत्तीची दगडी मूर्तीसुद्धा ठेवू शकता, पण प्लास्टिक, काच किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती कधीही ठेवू नये. हत्तीची जोडीची मूर्ती मुख्य दरवाजासमोर ठेवल्यास घरामध्ये पैसा येऊ लागतो आणि हत्तीची मूर्ती बेडरूममध्ये जोडून ठेवल्यास पतीपत्नीच्या नात्यामध्ये गोडवा येऊ लागतो. मुलांना अभ्यासात रस नसेल तर हत्तीची मूर्ती अभ्यासाच्या खोलीत ठेवावी. त्यामुळे मुलांना अभ्यासाची आवड निर्माण होते आणि अभ्यासामध्ये एकाग्रता वाढण्यास मदतसुद्धा होते आणि करिअरमध्ये यशसुद्धा मिळते. चांदीची हत्तीची मूर्ती घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जाचा लाभ होतो आणि घरामध्ये नवीन ऊर्जेचे स्रोत निर्माण होतात. सुख, शांती आणि आरोग्याच्या दृष्टीने घराच्या ईशान्य दिशेला चांदीची भक्कम हत्तीची मूर्ती अवश्य ठेवावी. घराच्या दिवाणखान्यात पितळेची हत्तीची मूर्ती ठेवल्यास शांती आणि समृद्धीचा तो कारक आहे असे म्हटले जाते. यासोबतच जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशसुद्धा मिळणे आपल्याला सुरुवात होते. हत्ती हे सकारात्मकता, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक असल्यामुळे भारतीय व इतर पूर्वेकडील संस्कृतीमध्ये हत्तीची पूजा केली जाते. ते त्यांच्या शक्ती आणि बुद्धिमत्तेसाठी देखील ओळखले जातात. त्यामुळे घर आणि कार्यालयात हत्तीची मूर्ती ठेवणे वास्तुशास्त्रानुसार खूपच शुभ असते. मात्र राहणाऱ्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी हत्तीची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी हे समजून घेणे व तसेच त्यांची मुद्रा निवडणे देखील आवश्यक असते.
फेंगशुई आणि वास्तुशास्त्रामध्ये हत्तीच्या पुतळ्यामध्ये घरामध्ये धैर्य, समृद्धी, सकारात्मकता आणि ज्ञान मिळते असं म्हटले जाते. हत्तीचा एकच पुतळा घरी ठेवावा असे देखील बरेच लोकांचे म्हणणे असते. तुमच्या घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने तुम्हाला कुटुंबाला सौभाग्य आणि नशीब मिळू लागते. वास्तुशास्त्राच्या मार्गदर्शक तत्वाशी पूर्तता केल्यास घरात एकच हत्तीची मूर्ती ठेवणे आपण हा पर्याय देखील ठेवू शकतो. हिंदू पौराणिक कथा वास्तुशास्त्रामध्ये हत्तीचे खूपच महत्त्व आहे आणि घरातील अनेक लोक अनेकदा हत्तीचे पुतळे घरी ठेवतात. तरीसुद्धा संपत्ती, भाग्य, ज्ञान आकर्षित करण्यासाठी दैवी प्राण्यांची मूर्ती ठेवण्याची योग्य पद्धत अवलंबली पाहिजे. हत्ती हे स्मरणशक्ती, ज्ञान, संरक्षणाचे प्रतिनिधित्व करणारे प्राणी आहेत. सामान्यतः घरात ठेवलेली हत्तीची मूर्ती नशीब, आरोग्य, समृद्धी आणि अडथळे दूर करतात. ते वैभव, सामर्थ्य आणि प्रतिष्ठा देखील दर्शवतात. चांगली कापणी, पावसाच्या ढगांचे प्रतीक म्हणून हत्तीकडे अनेकदा पाहिले जाते. ते निष्ठा आणि समृद्धीचे एक उत्कृष्ट प्रतिमा देखील आहे. असे मानले जाते की भगवान बुद्ध त्यांच्या आईने त्यांना जन्म देण्यापूर्वी पांढऱ्या हत्तीचे स्वप्न पाहिले होते. ते शांतता, शहाणपण आणि ज्ञान दर्शवते. गृहप्रवेशामध्ये हत्तींना संरक्षण आणि रक्षणकर्ता मानले जाते, म्हणून तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर हत्तीची मूर्ती ठेवल्याने सुरक्षा आणि सकारात्मक ऊर्जेचे स्वागत होऊ शकते. ते घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर लावावे आणि मुख्य दरवाजाकडे उभी केलेली सोंड असलेला पुतळा ठेवल्यास चांगले भाग्य मिळते. पांढऱ्या हत्तीवर गजलक्ष्मी किंवा देवी लक्ष्मी देखील प्रवेशद्वारावर ठेवता येते. ही मूर्ती चित्र किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवता येते. तसेच घराच्या किंवा ऑफिसच्या छोटीशी जागा असल्यास तुम्ही प्रवेशद्वाराजवळ किंवा दरवाजाजवळ हत्तीची मूर्ती ठेवू शकता. हत्ती हे संरक्षण आणि संरक्षक असल्याने सकारात्मक ऊर्जा बाहेर पडण्यापासून रोखू शकतात. प्रवेशद्वारावर हत्तीचे पेंटिंग लावणे देखील फायदेशीर ठरू शकते. तुम्हाला तुमच्या मुलांच्या खोलीत हत्तीचे चित्र किंवा मूर्ती ठेवायची असल्यास मादा हत्ती किंवा लहान हत्तीची निवड करा. लहान मुलांच्या खोलीत आई हत्ती किंवा लहान हत्तीचे चित्र हे पालक आणि मुलांमधील बंध मजबूत करेल. फेंगशुई अनुसार ते आपण त्यांचे लक्ष आणि ज्ञान सुधारण्यासाठी आकृती, वॉलपेपर किंवा खेळणी म्हणून ठेवल्यास विचार करू शकता. स्टडी टेबलवर पुतळा किंवा खेळणी ठेवल्यास खेळण्याची शिफारस केली जाते. पती पत्नीमधील संबंध दृढ करण्यासाठी बेडरूममध्ये हत्तीचे पेंटिंग लावण्याचा सल्ला दिला जातो. तुम्ही पुतळे किंवा कुशन कव्हर म्हणून हत्तीच्या जोड्या देखील ठेवू शकता.
पितळेच्या हत्तीच्या मूर्तीची वास्तुदिशा. पितळेच्या हत्तीच्या मूर्ती ही एक उत्तम वास्तू घटक आहे जी बेडरूममध्ये ठेवले जाते. तुमच्या बेडरूममध्ये पितळेच्या हत्तीची मूर्ती ठेवल्याने जोडप्यांमधील मतभेद दूर होऊ शकतात आणि त्यांचे बंध दृढ होऊ शकतात. या व्यतिरिक्त कामाच्या ठिकाणी पितळेची हत्ती कामाच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि यश आणून देते. चांदीची शुभ देखील मानली जाते आणि चांदीचा हत्ती ठेवल्यास अपार नशीब आणि भाग्य मिळू शकते. तसेच चांदीची जी हत्तीची मूर्ती आहे ती संपत्ती आकर्षण करण्यासाठी पुतळा आपण उत्तर दिशेला ठेवण्याची किंवा कार्यालयात किंवा घराच्या तिजोरीत लाल कपड्यात गुंडाळून ठेवण्याची शिफारस केली जाते. उंच सोंड केलेली हत्तीची जी मूर्ती असते ही ऊर्जा, समृद्धी, शुभेच्छा आणते. उंच सोंड असलेले हत्ती हा अतिथी आणि मित्रांना आनंदाने अभिवादन करतो आणि हे करुणा आणि आनंद देखील दर्शवते. उंचावलेली सोंड म्हणजे यश आणि भाग्य देखील आहे. अधोमुख किंवा खालच्या दिशेने सोंड असलेली जी हत्तीची मुद्रा असते ती समस्या सोडवण्यासाठी ताकद दर्शवते आणि दीर्घायुष्य चिकाटी जोडते. याचा अर्थ दुर्दैव नाही. तुमच्या घरात हत्तीची मूर्ती ठेवण्यासाठी योग्य दिशा माहीत असणे देखील आवश्यक आहे. ते कोठेही ठेवू नये हे जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे. स्वयंपाकघरात किंवा बाथरूममध्ये हत्तीची मूर्ती कधीही ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही युद्ध, हिंसा किंवा प्राणी क्रूरतेमध्ये हत्तीचा वापर दर्शवणारी चित्रे प्रदर्शित करणे सुद्धा टाळावे. वास्तुतज्ञानुसार विशिष्ट सामग्रीपासून बनवलेली हत्तीची मूर्ती अवकाशात विविध प्रकारची ऊर्जा येते असे म्हटले जाते. पितळी हत्तीची जी मूर्ती असते ती संपत्ती आणि समृद्धी आणतो, तर क्रिस्टल हत्ती स्पष्टता आणि लक्ष केंद्रित करतो. शेवटी वास्तूनुसार हत्तीच्या पुतळ्यांसाठी सर्वोत्कृष्ट सामग्री आपण आपल्या जागेत आकर्षित करू इच्छित असलेल्या विशिष्ट ऊर्जेवर अवलंबून असते.